होत आहे. वाडा शहरवासियांचं प्रचंड प्रेम त्या ठिकाणी उमेदवारांना मिळत आहे. तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे आपल्या सर्वांच्या महायुतीच्या साहेब यांचं भव्य दिव्य या ठिकाणी स्वागत होत आहे. समस्त वाडा शहरवासियांचं प्रचंड प्रेम या स्वागतातून या ठिकाणी व्यक्त झालेलं आहे. कपिल पाटील साहेब आगे बढो, कपिल पाटील साहेब आगे बढो. कोण म्हणतोय?
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाल्यानंतर <clears throat> गेल्या सव्वा महिन्यापासून या लोकसभा क्षेत्रामध्ये प्रचार करत असताना महायुतीच्या शिवाय दुसरं कोण या ठिकाणी प्रभावशाली दिसत नाही. संपूर्ण भिवंडी लोकसभाच काय, महाराष्ट्र देश हा मोदीमय झालेला आहे. मागच्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी विकासाचे जे काम केलेलं आहे त्या कामाच्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड विश्वास निर्माण झाला आणि म्हणून त्या विश्वासाच्या जोरावर जिथे कुठे आम्ही बैठका घेतो, प्रायव्हेट ठिकाणी सोसायट्या सोसायट्या ज्या आहेत, कल्याण असेल, बदलापूर असेल, भिवंडी असेल, जेव्हा सोसायट्या सोसायट्यांमध्ये आम्ही जातो, अबकी बार आम्ही बोलल्याबरोबर समोरची जनता बोलते चारसो पार. ती महायुतीची सभा असली तर समजू शकतो, पक्षाचे कार्यकर्ते असतात, त्यांना माहिती असते घोषणा काय, परंतु जेव्हा सामान्य जनता अशा प्रकारचा संकल्प करते तेव्हा मोदीजींनी जो संकल्प केलेला आहे अबकी बार चारसो पार, त्या संकल्पाला सिद्धीस नेण्यासाठी देशातली जनता ही तयार झालेली आहे, कटिबद्ध झालेली आहे आणि म्हणून निश्चितपणाने वीस मेला होणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून जनता भरघोस मताने मला निवडून देऊन पुन्हा त्यांची सेवा करण्याची संधी देईल. आपण विचारलं कोणाचं आव्हान आहे किंवा माझं आव्हान कोणासमोर आहे, मी कोणाला आव्हान देत नाही आणि मी कोणाचं आव्हान आहे असं मानत नाही. माझ्यासोबत जनता आहे, त्याच्यामुळे जनतेचं पाठबळ ज्याला असते तो माणूस निश्चितपणाने निवडून येतो आणि म्हणून दोन्ही वेळेला जनतेने आशीर्वाद दिला, तिसऱ्या वेळा ही भरघोस आशीर्वाद देऊन पुन्हा एकदा मला लोकसभेमध्ये पाठवून जनता त्यांची सेवा करण्याची संधी मला देईल.